नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष 2025 इयत्ता दुसरी, विषय बुद्धिमत्ता चाचणी, घटक 3 क्रम ओळखणे, उपघटक 3 चिन्हांची मालिका, व्यवसाय 3. प्रश्न 1 ते 10 साठी सूचना. खालील चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी चिन्ह मालिका चिन्ह पर्यायातून शोधा. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला क्रमाने येणारं चिन्ह ओळखायचं आहे. प्रश्न नंबर 1 मध्ये जर आपण बघितलं तर 1, 2, 3 पदं या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर चौथ्या पदामध्ये आपल्याला प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. मग प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं चिन्ह आपल्याला पर्यायातून शोधायचं आहे. मग आता पहिल्या पदामध्ये 2 त्रिकोण आहेत, दुसऱ्या पदामध्ये 3 त्रिकोण, त्यानंतर 4 त्रिकोण आहे. मग प्रश्नचिन्हाच्या जागी 5 त्रिकोण येतील. मग 5 त्रिकोण कोणत्या पर्यायात आहे तर 1, 2, 3, 4 आणि 5. तिसऱ्या पर्यायात 5 त्रिकोण आहे, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 2, मित्रांनो या ठिकाणी 1, 2, 3, 3 पदं आपल्याला दिलेली आहे. चौथ्या पदाच्या जागी प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं चिन्ह आपल्याला 4 पर्यायातून शोधायचं आहे. मग पहिल्या पदामध्ये डावीकडे तोंड करून 1, 2, 3, 4 चिन्ह आहेत. मग तेच चिन्ह दुसऱ्या पदामध्ये 3 होतात, म्हणजे एक चिन्ह कमी होतं. पुढच्या पदामध्ये आणखीन एक चिन्ह कमी होतं, म्हणजे तीनाचे चिन्ह 2 होतात आणि मग 2 वरून फक्त एकच चिन्ह शिल्लक राहील, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी एक चिन्ह असेल, ज्या चिन्हाचं तोंड असेल डावीकडे, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 3, बेरीज गुणाकार बेरीज गुणाकार. यानंतर आहे प्रश्नचिन्ह. मित्रांनो, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं चिन्ह आपल्याला ओळखायचं आहे. बेरजेनंतर येतं गुणाकार, परत बेरीज गुणाकार, पुन्हा बेरजेचं चिन्ह असेल, प्रश्नचिन्हाच्या जागी बेरजेचं चिन्ह असेल, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बेरीज. प्रश्न नंबर 4, मित्रांनो प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं चिन्ह आपल्याला ओळखायचं आहे. पहिल्या पदामध्ये फक्त एक वर्तुळ आहे, दुसऱ्या पदामध्ये एक वर्तुळ आणि एक चौकोनाचं चिन्ह वाढलं, पुढच्या पदामध्ये पुन्हा आणखीन एक वर्तुळाचं चिन्ह वाढलं आणि आणखीन एक चौकोनाचं चिन्ह वाढलं, म्हणजे या ठिकाणी 2 वर्तुळ होते, तिसऱ्या पदामध्ये 3 वर्तुळ आले. दुसऱ्या पदामध्ये एक चौकोन होता, तिसऱ्या पदामध्ये 2 चौकोन, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदामध्ये मित्रांनो 3 वर्तुळाचे 4 वर्तुळ होणार, 1, 2, 3 आणि 4. 2 चौकोन आहे, 2 चौकोनाचे होणार 3 चौकोन.
मग या ठिकाणी 4 वर्तुळ आणि 3 चौकोन म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 5. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पहिल्या पदामध्ये एक चिन्ह दिसत आहे, ज्या चिन्हाचं बारीक तोंड आहे डावीकडं, त्यानंतर दुसऱ्या पदामध्ये त्या चिन्हाचं बारीक तोंड जातंय वरच्या बाजूला, त्यानंतर तिसऱ्या पदामध्ये चिन्हाचं बारीक तोंड आहे उजवीकडं, त्यानंतर प्रश्नचिन्ह आहे. मित्रांनो, प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या ठिकाणी जे चिन्ह असेल त्या चिन्हाचं बारीक तोंड असेल खालच्या बाजूला, म्हणजे पर्याय क्रमांक 2. कारण की मित्रांनो, या चिन्हाचं जे बारीक तोंड आहे ते घड्याळाच्या काट्याच्या फिरण्याच्या दिशेमध्ये एक एक घर पुढे जात आहे. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 6. मित्रांनो, पहिल्या पदामध्ये 2 बाण आहेत, दोनही बाणांचं टोक आहे वरच्या बाजूला, त्यानंतर दुसऱ्या पदामध्ये 2 बाणांचं टोक खालच्या बाजूला, वरच्या बाजूला, खालच्या बाजूला, वरच्या बाजूला. मग प्रश्नचिन्हाच्या जागी या ठिकाणी 2 बाण येतील आणि ज्या बाणांचं टोक असेल खालच्या बाजूला, म्हणजे अगोदर बाणांचं टोक येतं वरच्या बाजूला, त्यानंतर पुढच्या पदामध्ये 2 बाण येतात आणि त्या बाणांचं टोक येतं खालच्या बाजूला. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 7. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला क्रमाने येणारं चिन्ह ओळखायचं आहे. आता पहिल्या पदामध्ये जर आपण बघितलं आणि दुसऱ्या पदामध्ये जर आपण बघितलं तर पहिल्या पदावरून दुसरं पद तयार होताना काय होतंय, तर पहिलं जे चिन्ह आहे ते शेवटी जातंय. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो पहिलं चिन्ह दुसऱ्या पदामध्ये शेवटी गेलंय. मग दुसऱ्या पदामध्ये काय झालंय, तर दुसरं पद हे 1 नंबरला आलं, तिसरं पद 2 नंबरला आलं. मग त्याच पद्धतीनं तिसरं आणि चौथ्या पदामध्ये जर आपण बघितलं तर तिसऱ्या पदामधलं पहिलं चिन्ह शेवटी जाणार, 2 नंबरचं चिन्ह 1 नंबरला येणार आणि 2 नंबरचं 3 नंबरचं चिन्ह 2 नंबरला येणार. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, आपण बघू शकतो तिसऱ्या पदामध्ये पहिलं चिन्ह चौथ्या पदामध्ये शेवटी गेले, तिसऱ्या पदामध्ये असणारं 2 नंबरचं चिन्ह चौथ्या पदामध्ये 1 नंबरला आलंय, तिसऱ्या पदामध्ये 3 नंबरचं चिन्ह आहे ते आलंय 2 नंबरला. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. म्हणजे या ठिकाणी एकच लक्षात ठेवायचं, पहिलं पद पुढच्या पदामध्ये शेवटी जाणार आणि 2 नंबरचं 1 नंबरला, 3 नंबरचं 2 नंबरला येणार. या पद्धतीनं सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 8. मित्रांनो, पहिल्या पदामध्ये आहेत 5 पी, दुसऱ्या पदामध्ये 4, तिसऱ्या पदामध्ये 3. मग पुढच्या पदामध्ये म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदामध्ये 3 पीचे 2 पी होणार. म्हणजे एक एक आपण पद पुढे जाताना एक एक पी, एक एक चिन्ह काय होतंय, कमी होत जातं. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 9. मित्रांनो, या ठिकाणी एकूण 4 पदं आहेत, 1, 2, त्यानंतर तिसऱ्या पदाच्या जागी प्रश्नचिन्ह आहे आणि चौथं पद. मग या ठिकाणी आपण जर बघितलं पहिल्या आणि दुसऱ्या पदामध्ये जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल, पहिल्या पदावरून दुसरं पद तयार होताना काय झाले तर दुसऱ्या पदामध्ये पहिलं चिन्ह शेवटी गेलं आणि मग 2 नंबरचं चिन्ह 1 नंबरला आणि 3 नंबरचं चिन्ह 2 नंबरला. त्याच पद्धतीनं मित्रांनो दुसऱ्या पदावरून तिसरं पद तयार करताना काय होणार, पहिलं चिन्ह शेवटी जाणार. म्हणजे जो स्टार दिसतोय आपल्याला तो स्टार सगळ्यात शेवटी जाणार. त्यानंतर जो भरीव स्टार आहे जो 2 नंबरला आहे तो 1 नंबरला येणार. म्हणजे पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला दिसतंय त्या पद्धतीनं. आणि 3 नंबरचं जे चिन्ह आहे ते येणार 2 नंबरला. म्हणजे 9व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं आहे फक्त, दुसऱ्या पदावरून तिसरं पद तयार होताना पहिलं चिन्ह शेवटी जाणार आणि दुसरं आणि तिसरं चिन्ह आहे एक एक घर पुढे सरकणार. 9व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 10. मित्रांनो, 1, 2, 3 आणि 4 पदं आहेत. पहिल्या पदामध्ये 4 चिन्ह आहे, दुसऱ्या पदामध्ये 4, तिसऱ्या पदामध्ये सुद्धा 4 चिन्ह आहे. मग प्रश्नचिन्हाच्या जागी चौथं पद असेल, त्या चौथ्या पदामध्ये सुद्धा 4च चिन्ह असतील. मग पहिल्या पदावरून दुसरं पद तयार होताना काय झाले तर एक त्रिकोण आणि 3 वर्तुळ आहेत. मग काय झाले, 2 त्रिकोण आणि 2 वर्तुळ, म्हणजे काय झालं, एक त्रिकोण वाढला आणि एक वर्तुळ कमी झालं. त्यानंतर या ठिकाणी एक त्रिकोण वाढणार, दुसऱ्या पदावरून तिसरं पद तयार होताना 2 त्रिकोणाचे 3 त्रिकोण होणार आणि 2 वर्तुळाचं एक वर्तुळ. म्हणजे काय होते, त्रिकोणाची संख्या वाढत जाते आणि वर्तुळाची संख्या एकने कमी होत जाते. त्रिकोणाची संख्या एकने वाढते, वर्तुळाची संख्या एकने कमी होते. मग 3 त्रिकोण आहे, 3 त्रिकोणाचे 4 त्रिकोण होणार आणि एक वर्तुळ आहे, त्या एक वर्तुळाचा वर्तुळ पूर्ण नाहीसा होणार, म्हणजे 4 त्रिकोण येतील. 10व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी क्रम ओळखणे बघा, घटक 3 क्रम ओळखणे, मधील उपघटक 3, चिन्हांची मालिका, व्यवसाय 3 हा व्यवसाय या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.